भारत पाकिस्तान युद्धाचे सावट. युद्धाचे मॉकड्रिल म्हणजे युद्धाच्या संभाव्य परिस्थितीसाठी केलेले सरावाचे आयोजन. हे मॉकड्रिल सैन्य, नौदल, वायुदल, पोलीस, अग्निशामक किंवा आपत्कालीन सेवा विभाग करत असतात, जेणेकरून संकटाच्या वेळी योग्य प्रतिसाद देता येईल. युद्धाचे मॉकड्रिलचे उद्देश पुढीलप्रमाणे आहेत. सैनिकी तयारी तपासणे, जवानांचे मानसिक व शारीरिक प्रशिक्षण, उपकरणांची कार्यक्षमता चाचपणे, विविध यंत्रणांमधील समन्वय तपासणे, नागरिकांच्या सुरक्षेची रणनीती तयार करणे. उदाहरण, एका शहरात बॉम्बस्फोटाची किंवा आक्रमणाची शक्यता मानून सुरक्षा दल, डॉक्टर, अग्निशमन कर्मचारी आणि पोलीस मिळून संपूर्ण कृती आराखड्यावर आधारित मॉकड्रिल करतात. मॉकड्रिलमध्ये काय होणार? नागरिकांना अलर्ट करण्यासाठी सायरन वाजेल. नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून एखादं बंकर किंवा सेफ हाऊसकडे नेलं जाऊ शकतं. रस्त्यावर कडक बंदोबस्त असताना पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील दिसतील. युद्धजन्य परिस्थितीची तयारी करण्यासाठी केलेले सरावाची चाचपणी. हे सराव युद्ध नक्कीच नसते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मॉकड्रिल म्हणजे खरे युद्ध न करता युद्धासारखी कृती करून सराव करणे. एखाद्या शत्रूचा अचानक हल्ला झाला तर आपले सैनिक कोणते शस्त्र वापरतील, नागरिकांना सुरक्षित कसे ठेवतील याचा सराव केला जातो. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.